जय जगदंब, जय जगदंब, जय जगदंब, जय जगदंब. अध्याय दुसरा. एकत्र तेज देवांचे उद्भव त्यात देवीचा महिषासुर सेनेशी करी निष्प्राण तोरणे विनियोग. ओम मध्यम चरित्रस्य विष्णुऋषी श्री महालक्ष्मी देवता उष्णिकछन्दः शाकंभरी शक्तिः दुर्गा बीजं वायुस्तत्त्वं यजुर्वेदः स्वरूपं श्री महालक्ष्मी प्रीत्यर्थे दुर्गा चरित्र जपे विनियोगः. ध्यान. ओम शोभे अक्षगदानि शक्ती परशु घंटा धनुष्कुंडिका शोभे अंबुज खंग शंख सुरभि अष्टादशी हस्तका शूलापाश सुदर्शना धरितसे हाती प्रसन्नानना सेवी मी महिषासुरापहरिणी श्रीलक्ष्मी पद्मासना. ओम ह्रीं ऋषिरुवाच. देवी दैत्यांमध्ये पूर्वी शताद्धरण झाले. महिषासुर दैत्येंद्र देवाचा तो पुरंदर महाबलिष्ठ दैत्यांनी देवसैन्यास जिंकिले. महिषासुर स्वर्गाचा इंद्र होऊनी बैसला. पराजित देवता गेल्या ब्रह्म्यास करुणी पुढे. शिवविष्णू जिते होते विराजित सुरेश्वर. महिषासुर दैत्यांचा सांगते जय देवता. ते पराजय देवांचा सविस्तर निवेदिती. सूर्यचंद्र अग्निवायू यमेंद्र वरुणादिका महिषासुर गांधुनी स्वये झाला अतिश्वर. स्वर्गीचे देवभूमीस फिरती हीन दीनते. मानवापरी पृथ्वीशी भोगती दुःख यातना. दैत्यांचे वृत्त सांगुनी जाहले शरणागत. नाशाया दैत्य ऐसा तो सांगा साधन शक्यते. देवता पिडल्या भारी एकता शिव विष्णुते. क्रोधारक्त क्षणी झाले भ्रुकुटी ताटल्या बहु. चक्रपाणी महाकोपी तेज वाहे मुखातुनी. ब्रह्मा आणि शिवाचे ही तेज त्यात सामावले. इंद्रादी अन्य देवांचे तेज पिऊनी उद्भव. एकत्र झाले सारे पर्वताकार उज्ज्वल. प्रज्वलित महातेजे व्यापला सर्व ही दिशा. देवता पाहती नेत्री तेजाशी तुलना नसे. तेजातून निघेणारी प्रकाश पडला तिचा. व्यापले ते त्रिलोकाशी शिव तेजेचे मुख. यमराजाची या तेजे केस डोईस वाढले. महतेजे श्री विष्णूचे भुजा उत्पन्न त्यातून. चंद्रतेजे स्तन दोन्ही इंद्र तेजातून कटी. वरुणापासून जंघा नितंब तेज पृथ्वीचे. पदते ब्रह्मतेजाने सूर्य तेजात आगळ्या. करांगळ्या वसु तेजे कुबेराचे नासिका. प्रजापतीची या तेजे वाढले दात देवीचे. अग्नितेजात त्रिनेत्र संध्याशे भ्रुकुटी तिची. कान वायुतुनी झाले मिळाले देवतेजते. त्यातून देवी कल्याणी प्रत्यक्ष रूप पावली. होता दर्शन देवीचे महिषासुर पीडित. प्रसन्न देवता झाल्या अपार तेज फाकले. एक शूल दिला प्रेमे पिनाकधर शंकरे. एक चक्र हरी देई आदरे अंबिके प्रती. वरुण शंख देता हे शक्तीचे दानाग्निदे. दिला धनुष्य वायूने भाते दोन शरांसवे. ऐरावताचा घंटा वज्र वज्रातून दिले. सहस्रनेत्र देवेश भाग्यशाली पुरंदरे. यमाने दितला दंड वरुणे पाशदेवीशी. प्रजापती अक्षमाला ब्रह्मा ओदे कमंडलू. रोमरोमी महातेज सूर्यदेई भवानीशी. प्रदीप्त ढाल काळाने तलवार दिली दिला. क्षीरसिंधू हार वस्त्रे दे कुंडल चुडामणी. देईकडे अर्धचंद्र ते दे केयूर बाहुशी. नुपुरे दोन्ही पायाशी गळ्याशी सरी साजरी. मुद्या बनल्या रत्नांच्या घातल्या अंगुल्यामध्ये. निर्मल फारसा देई विश्वकर्म सहर्षतो. अस्त्र अभेद्य कवच देवीशी दान देतसे. कमला मला वक्षासी सर्वदा फुल्ल ऐशिजे. सागर देवीशी देई पद्मपुष्प करामध्ये. हिमाचल दे स्वारीशी सिंह बैसावयास्तव. नाना रत्नमणी देई मधुपात्र कुबेर दे. पृथ्वीधरता महानाग शेषदे नागहारतो. अनान्य देवता देती अस्त्रशस्त्रादिभूषणे. ऐशी सन्मानिली देवी अनन्य देवतेंनीही. उच्चस्वरे अट्टहासे ती करी थोर गर्जना. भयानक नाद झाला गर्जना व्यापली नभी. आकाशी शब्द उठला न भरले नभ त्या गुणे.
गगनी नाद मावेना नभई साण वाटले. विश्व घाबरले सारे सिंधुशी कंप जाहला. कंपित जाहली पृथ्वी सर्व पर्वत हालती. भवानी सिंह वाहिनी देवता जय गर्जती. भक्तिभावे महर्षिनी नम्रत्वे स्तोत्र मांडले. स्त्रीलोका शुद्ध पाहुनी उठले सज्ज दैत्य ते. सुसज्जित दैत्य सेना सामोरी धावले त्वरे. महिषासुर महाक्रोधे म्हणे हे काय झाले. सिंहनाद जिथे झाला धावला दैत्य त्या स्थळी. त्रिलोकी भरले तेज ऐशी देवी दिसे तया. पृथ्वीशी दाबुनी देवी आकाशी झळके शिर. व्याकुळ सप्त पाताळ धनुष्य दोरी वाजता. सहस्रो भुजदंडाची देवी दाही दिशा दिसे. प्रारंभ झाला योद्धा दैत्य देवीची या तिथे. अस्त्रशस्त्र प्रहारांनी दिशा सर्व प्रकाशल्या. महिषासुर सेनेचा चिक्षुर तो अधिपती. करी शस्त्रास्त्र वर्षा तो चामर सैनिका सवे. 60 सहस्र रथींचा उदग्र स्वामी तो लढ. 1 कोटी रथींचा तो स्वामी लढे महाहनु. तीक्ष्ण रोम असिलोमा 5 कोटी रथींसवे. रथी 60 लक्ष सवे स्वामी बाष्कल तो लढे. गजाश्वी 1 कोटी ते घेऊनी परिवारित. 5 अरब रथींचा बिडाल स्वामी तो लढे. सहस्रो ते महादैत्य सैन्य वाहनातुनी. वाहने असहस्र कोटी महिषासुर त्या सवे. ससैन्य करी युद्धाशी हत्ती रथ ह्यातुनी. तोमर भिंदीपाल शक्ती फरसा खंग मुसळ पट्टिशादी अस्त्रशस्त्रा प्रहार करती खळ. वधया देवी दुर्गेशी प्रहार करती क्रूर. घेरली देवी दैत्यांनी चालले युद्ध तुंबळ. उठले दैत्य ते काही देवीशी शक्ती हानिती. फेकती पाशते काही मारिती खंग कोणी ते. उद्योग सर्व दैत्यांचे दुर्गा देवी समारण्या. क्रोधावली महादेवी दैत्य शस्त्रास्त्र तोडिते. थोडीही थकली नाही मुख म्लान नसे जरा. शस्त्रास्त्र मारी दैत्याशी स्तविती ऋषिदेवता. वाहन सिंह देवीचे वनात वनवा जसा. रणात असुरा मारी विचरे भय सोडुनी. निश्वास सोडता देवी सहस्रो गणतक्षणी. सहस्र होऊनी दैत्या शस्त्रास्त्र मारिती रणी. फरसा बिंदीपालाने खंग पट्टिश घेऊनी. सामना घेती दैत्यांचा शूरवीर विलक्षण. निर्भय देवीचेनी ते वधुनी असुराजना. नगारे शंख आनंदे वाजविती पुन्हा पुन्हा. त्रिशूल गदा शक्तीने खंगाने असुरावधी. देवीशी हर्षवया ते मृदंग ठोकती गण. भयंकर घंटानादे मूर्छित मारले किती. शतावधी महादैत्य वधी देवी महाबला. ओढले बांधुनी पाशे मारुणी तलवारती. करी द्विधा असुरांसी गदा घाव कुणावरी. लागले मुसळ कोणा उकती रक्त ते खळ. शूलाने फाटली छाती शव लोळे भूमीवरी. बाणवर्षा करी देवी झाकले सर्व अंबर. तुटल्या कटी दैत्यांच्या होती व्याकुळ संगरी. छिन्न भिन्न भुजा झाल्या कोणाची मान खंडली. देव पीडक दैत्यांची गतप्रण कलेवरे. मधुनी तुटले कोणी जंघाघाते दुखावले. एक हात एक पाय एक डोळा दिसे कुणा. दैत्य कोणी असा वीर धडची राहिले जरी. तो शस्त्र घेऊनी धावे देवीशी युद्ध खेळण्या. तुटले देह दैत्यांचे कबंध वाद्य ऐकुनी. नाचती रणरंगी ते ते ताल सूर धरोनिया. खडग खंग शक्ती ऋष्टी हाती असंख्य धडपा धावती. देवीशी म्हणती थांब उन्मत्त शस्त्र फेकती. रथहत्ती अश्व तुटले वाहिले रक्तभूमिशी. चालण्या नुरली जागा रक्ताचे पाट चालले. अरण्या जाळतो अग्नी दैत्य सेना तशी रणी. क्षणात झाली नष्ट जगदंबा महाबली. इंधन जळते तैसे दैत्य गेले मरुणी ते. लागल्या राशी प्रेतांच्या रणांगण भयंकर. आयाळ हलवी सिंह गर्जना घोर तो करी. व्याकुळ प्राण दैत्यांचे ऐसेच वधले किती. देवीचे गणते लढती वदती दैत्य सैनिका. संतुष्ट देवा आकाशी आनंदे वर्षती फुले. ॐ श्री अच्युत विरचितयां प्राकृत भावार्थ टीकायां श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवी महात्म्ये द्वितीयोऽध्यायः. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.